कहो दिल से इम्तियाज जलील बीड से. अकबर ओवैसी यांची तोफ बीड विधानसभेत धडाडली तर त्याच दिवशी विजय निश्चित. आम्ही स्वखर्चाने इम्तियाज जलील यांचा प्रचार करू, बीडमधील युवकांचा संकल्प. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये MIM पक्षाला विजयी उमेदवार हवा असेल तर त्यांनी माजी खासदार इम्तियाज जलील यांना बीडमधून उमेदवारी द्यावी अशी एकमुखी मागणी मुस्लिम समाजातून होत आहे. इम्तियाज जलील यांचा प्रचार आम्ही स्वखर्चाने करू असा संकल्प मुस्लिम युवकांनी बोलून दाखविला आहे. आता माजी खासदार इम्तियाज जलील आणि पक्षाचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागले आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीसारखी परिस्थिती आली आहे. शरद पवार राष्ट्रवादीचे उमेदवार खासदार बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी बीडचा मुस्लिम एकगट्टा उभा राहिला. कोणत्याही प्रकारची अपेक्षा न करता, कसलाही लोभ न बाळगता प्रत्येक मुस्लिम तरुणाने यासाठी मेहनत घेतली. इम्तियाज जलील हे बीडमधून उभे राहिले तर अशीच परिस्थिती निर्माण होणार असून मुस्लिम समाजाची मते एकगट्टा त्यांच्या पारड्यात पडणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे त्यावेळी मुस्लिम समाजाने कोणतीही जातपात न बघता बजरंग सोनवणे यांना मतदान केले, याचाही फायदा या निवडणुकीत मुस्लिम उमेदवाराला होणार आहे. हैदराबादी के छोटे नवाब के शब्दों का वार, बीड विधानसभा से विरोधी ठार. हैदराबादचे छोटे नवाब म्हणून प्रसिद्ध असलेले अकबर ओवैसी यांचे तडाखेबंद भाषण विरोधकांना घायाळ करणारे असते. त्यांच्या भाषणाचा एक वार अन विरोधक ठार असे गणितच आहे. बीड विधानसभेमध्ये त्यांची तोफ धडाडली तर त्याच दिवशी विजय निश्चित झाला असे समजण्यासारखी परिस्थिती आहे. कारण येथील मुस्लिम समाजामध्ये राजकीय दृष्ट्या प्रचंड मोठी जागृती झालेली आहे. राजकारण आणि सत्ताकारण या बाबी इथली मुस्लिम जनता चांगल्या पद्धतीने जाणून आहे. यासाठी त्यांना केवळ संधीची गरज आहे.